मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोद कुमार, VINODKUMAR MANE MANE GURUJI. या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज खरं तर आजचा दिवस 7 नोव्हेंबर हा खऱ्या अर्थानं दुग्ध शर्करा योग या दिवशी घडून आला असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आज 7 नोव्हेंबर आणि आजच्या दिवशी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असं म्हणतो, अशा महामानवांचा आज 7 नोव्हेंबर शाळा प्रवेश दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. आणि आज 7 नोव्हेंबर आणि योगायोगानं हा दिवस आलेला आहे शुक्रवार, कारण नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी संपूर्ण जगामध्ये जागतिक फाउंटन पेन दिन हा साजरा केला जातो. तर मित्रांनो, या दिवसाची माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील फाउंटन पेन आवडायची, वेगवेगळ्या पेन त्यांना आवडायच्या. जेव्हा जेव्हा त्यांची गाडी हे स्टेशनरीच्या दुकानाच्या समोरून जायची त्यावेळेला आवर्जून त्या दुकानातून ते 2-3 पेन आणि पेन्सिल विकत घ्यायचं, म्हणजे त्यांना देखील पेनाचं खूप आवड होती. तर मित्रांनो, आज आहे जागतिक फाउंटन पेन दिवस आणि जागतिक फाउंटन पेन दिवस, वर्ल्ड फाउंटन पेन डे हा शाईच्या पेनांचा म्हणजे फाउंटन पेनांचा वापर आणि त्यातून मिळवणारा लेखनाचा आनंद व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. मित्रांनो, आज आपण जरी डिजिटल युगामध्ये हाताने लिहिण्याची कला आणि त्यातील सौंदर्य जपण्यासाठी हा दिवस जगभरातील पेन प्रेमी एकत्र येऊन साजरा करतात. जरी आपण डिजिटल युगामध्ये वावरत असलो आणि मोबाईलच्या, संगणकाच्या, कम्प्युटरच्या, लॅपटॉपच्या कीपॅडवर आपली बोटं अशी ताता थैया नाचत असतील तरी पण मात्र याच बोटांनी आपण छानपैकी शाईच्या पेनानं आपण लिहू शकतो. तर मित्रांनो, आजचा दिवस हा जगभरातील जे पेन प्रेमी आहेत, पेन लव्हर आहेत, ते सगळं एकत्र येऊन हा दिवस साजरा करतात. तर मित्रांनो, हा जो दिवस आहे तर हा दिवस कधी साजरा केला जातो या संदर्भाची माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, हा दिवस दरवर्षी नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी साजरा केला जातो आणि त्यामुळे दरवर्षी याची तारीख बदलत असते. दिवस मात्र शुक्रवार, पहिल्या आठवड्यातील शुक्रवार, पण मात्र या ठिकाणी त्याची तारीख बदलत असते. पण आज योगायोगानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन आणि आज जागतिक फाउंटन पेन दिवस म्हणजेच दुग्ध शर्करा योग या ठिकाणी घडून आलेला आहे. तर मित्रांनो, <clears throat> 2025 मध्ये हा दिवस आज म्हणजे 7 नोव्हेंबर रोजी आलेला आहे. मित्रांनो, इतिहासाच्या दृष्टिकोनातून याचं काय महत्व आहे तर या दिवसाची सुरुवात 2012 मध्ये झालेली होती. या दिवसाची सुरुवात जी आहे ती 2012 मध्ये झालेली होती आणि कॅरी एगर, लक्षात घ्या, कॅरी एगर नावाच्या एका अमेरिकन पेन उत्साही व्यक्तीने फाउंटन पेन डे या अधिकृत वेबसाईटने हा उपक्रम सुरू केलेला होता. आता हा उपक्रम जो आहे तर हा उपक्रम सुरू करण्यामागचा काय उद्देश होता? तर मित्रांनो, याचा उद्देश होता लेखनाला प्रोत्साहन देणे. मित्रांनो, हँडरायटिंग, हस्ताक्षर. आता आपल्याला बघायचं आहे की कीबोर्ड आणि टच स्क्रीनच्या जमान्यामध्ये हाताने लिहिण्याची सवय कमी होत आहे. फाउंटन पेनने लिहिण्याचा एक वेगळा आणि आनंददायी अनुभव असतो आणि त्याला प्रोत्साहन देणे अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, आपली कला जी आहे ना ती आपण जपली पाहिजे. जसं की हस्ताक्षर कला, हँडरायटिंग ही एक कला आहे आणि फाउंटन पेन या कलेला अधिक सुंदर बनवतो. हे महत्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या दिवसानं करून दिलेलं आहे. मित्रांनो, जगभरातील फाउंटन पेनचे चाहते, संग्राहक, कलेक्टर्स आणि निर्मात्यांना एकत्र आणण्याचा हा दिवस आहे. हा दिवस कसा साजरा केला जातो? तर मित्रांनो, हा दिवस साजरा करण्याचे अनेक मजेदार मार्ग आहेत. मित्रांनो, पेन वापरणे. आता लोक या दिवशी आवर्जून आपल्या आवडत्या फाउंटन पेनने पत्र लिहितात. रोजनिशी आणि इतर नोट्स, कविता वगैरे वगैरे जे आहे तर ते सगळे या ठिकाणी ते लिहत असतात, काढत असतात, नोट्स काढत असतात. मित्रांनो, सोशल मीडियावरती फाउंटन पेन डे हा हॅशटॅग वापरून लोक आपल्या पेनाने साईच्या बाटल्यांचे आणि हस्ताक्षराचे फोटो शेअर करत असतात. आजच्या दिवशीच हा एक फाउंटन पेन मी विकत घेतलेला आहे. मित्रांनो, नवल वाटते ना, एवढा मोठा हा फाउंटन पेन है ना, एवढा मोठा फाउंटन पेन बघा, आहे ना कमाल. म्हणजे हा आज मी विकत घेतलेला आहे. मला देखील, माझ्याकडे देखील खूप साऱ्या पेनांचा संग्रह आहे आणि मला देखील या ठिकाणी हा पेन आवडला आणि मी आज याला विकत घेतला जागतिक फाउंटन पेन दिनाच्या निमित्ताने. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या दिवशी नवीन खरेदी करतात ज्यांना पेन आवडतात ते लोक. अनेक जण हा दिवस एक नवीन पेन किंवा नवीन रंगाची शाई खरेदी करून साजरा करतात. मित्रांनो, जगभरातील पेनांची दुकाने आणि ऑनलाईन विक्रेते जसे की विलियम पेन, पेन्सलेट, या दिवशी विशेष सवलती देतात, डिस्काउंट देत असतात, ऑफर्स देत असतात आणि लिमिटेड एडिशन पेन्स जे आहेत ते लॉन्च करत असतात. मित्रांनो, याच दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यशाळा आणि मेळाव्याचं आयोजन केलं जातं. काही ठिकाणी पेन उत्साही लोक एकत्र जमतात, कार्यशाळा, त्या ठिकाणी वर्कशॉपचं आयोजन केलं जातं किंवा पेन शो भरवले जातात. तर मित्रांनो, अनेक जण हा दिवस आपली जुनी पेन स्वच्छ करण्यासाठी आणि त्यात नवीन पेन शाई भरण्यासाठी वापरतात. आता जसं की तुम्हाला या ठिकाणी माझ्याकडचा हा पेनाचा कलेक्शन तुम्हाला दाखवतोय. ठीक आहे, माझ्याकडे असणाऱ्या या पेनांचा भरपूर कलेक्शन आहे. ठीक आहे, मी तुम्हाला या सगळ्या पेन जे असतील ना, तर ह्या सगळ्या पेन दिसतात तुम्हाला, या सगळ्या पेनांचा कलेक्शन जो आहे तो माझ्याकडे आहे आणि या सगळ्या पेनांनी लिहायला मला खूप आवडते. मित्रांनो, माझ्याकडे देखील या पेनांचा कलेक्शन आहे. तर मित्रांनो, फाउंटन पेन का खास आहे, त्याच्या खासियत काय आहे, तर उत्तम हस्ताक्षर. मित्रांनो, फाउंटन पेन न लिहिताना हातावर कमी दाब येतो आणि त्यामुळे हस्ताक्षर सुधारण्यास आणि लिखाण वेगवान होण्यास मदत होते. मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर पर्यावरणपूरक हे पेन पुन्हा पुन्हा रिफिलेबल वापरता येतात, म्हणजे शाईच्या बाटल्या अनेक वर्ष टिकतात आणि त्यामुळे प्लास्टिकच्या यूज अँड थ्रो पेनचा कचरा जो आहे ना तो कमी होतो. फाउंटन पेन मध्ये हजारो प्रकारच्या शाईचे रंग उपलब्ध आहेत. तसेच वेगवेगळ्या निब्स वापरून लेखनामध्ये वैविध्यता आणता येते. वेगवेगळ्या कटनिबच्या साहाय्याने आपल्याला लिहिता येते. मित्रांनो, फाउंटन पेनने लिहिलेल्या पत्राला किंवा सहीला एक वेगळा वैयक्तिक आणि अभिजात क्लासी स्पर्श असतो. आता हे ज्यांना माहित आहे हे त्यांनाच कळतं, बरोबर. आता थोडक्यात हा दिवस केवळ एका लेखन साधनापुरता मर्यादित नाही, तर हाताने लिहिण्याचा आनंददायी प्रक्रियेच्या आणि त्यातून व्यक्त होणाऱ्या भावनांचा हा उत्सव आहे. तुम्हालाही जागतिक फाउंटन पेन दिनाच्या शुभेच्छा. तुम्हाला फाउंटन पेनच्या इतिहासाबद्दल, ते कसे तयार झाले किंवा भारतातील काही प्रसिद्ध फाउंटन पेन तर इत्यादी पेनचे जे ब्रँड आहेत तर ते देखील या ठिकाणी आजच्या दिवशी आपलं जे पेन आहे ते विक्रीला काढतात. वेगवेगळ्या ब्रँडेड पेन जे आहेत तर ते देखील भरपूर प्रमाणामध्ये आज उपलब्ध करून दिलेल्या असतात. तर मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर आजच्या या दिनानिमित्तानं एक फाउंटन पेन दिनानिमित्त एक माझी छोटीशी कविता या ठिकाणी मी सादर करत आहे आणि कवितेचं नाव आहे लेखणीचे पर्व. आज उत्सव त्या लेखणीचा, आज उत्सव त्या लेखणीचा, सुवर्ण भावगंधाच्या शाईचा, आज उत्सव त्या लेखणीचा, सुवर्ण भावगंधाच्या शाईचा. आज उत्सव त्या लेखणीच्या, भावगंधाच्या शाईचा, सुवर्ण सलाका, सुवर्ण सलाका म्हणजेच निब, सुवर्ण सलाका स्पर्शिता क्षणी अंतरीच्या गाभ्याचा, रेशमी स्पर्शाने जणू कागदाचे मन ओलावते. रेशमी स्पर्शाने जणू कागदाचे मन ओलावते. निळ्या काळ्या प्रवाहात अक्षरगंगा वाहते, निळ्या काळ्या प्रवाहात अक्षरगंगा वाहते. ही शाई नव्हे, ही शाई नव्हे, ही स्पंदनांची किमया, रेखते भावमुद्रा अंतरीचे गुज सांगण्या. नव्हे बटनाची ही टकटक यांत्रिक, नव्हे बटनाची ही टकटक यांत्रिक, हा तर हस्तस्पर्श खरा अलौकिक. जशी बोटे करतील नर्तन तसे शब्द घेती वळण, जसे बोटे करती नर्तन तसे शब्द घेती वळण. कुठे जाड कुठे बारीक अक्षरांचे अलंकार, कुठे जाड कुठे बारीक अक्षरांचे अलंकार, मनाचे प्रतिबिंब जसा तलम हा करार, ती मंद खरखर पानावरची जणू अंतरीचे गीत. जपला हा वारसा पिढ्यांनी पिढ्यापर्यंत. डिजिटल युगात ही ओळख अभिजात, डिजिटल युगात ही ओळख अभिजात, साईच्या प्रत्येक थेंबात जिवंतपणाची साठ. चला उघडू या ती शाईची दौत, विचारांना देऊ अक्षरांची संगत. फाउंटन पेन दिनाचे हेच खरे गाणे, साईमधून फुलवी अवघे जीवन लेणे. तुम्ही तुमची आवडती शाई वापरून आज काही खास लिहायला सुरुवात करणार आहात का? सुरुवात करणार आहात का? चला तर मग आजच्या दिवशी फाउंटन पेननं सुंदर सुंदर लिहायला सुरुवात करूया. पुनश्च तुम्हाला या जागतिक फाउंटन पेन दिनाच्या असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.